दादा नमस्कार.
नमस्कार.
आज करंजी पूलचं मैदान आहे आणि आज दोन्ही म्हणजे नाही का महाराष्ट्राचे दोन्ही लाडके नंदी बकासुर झालं किंवा मथुर, तर सगळ्या फॅनची इच्छा जी व म्हणजे जवळजवळ दोन तीन वर्षाची जी आतुरता लागलेली होती आज ती तुम्ही नाही का सगळ्यांना म्हणजे मन तृप्त करून टाकलं. तर कसं नियोजन वगैरे झालं होतं, काय सांगशाल?
नियोजन खूप दिवसापासून चालूच होतं का मथुर आणि बकासुर पळवायचं.
हां,
अखंड महाराष्ट्र जनतेची जेवढी फॅन फॅमिली कुटुंब सगळ्यांची इच्छा होती. आज दोन्ही नंदींनी या दोन्ही गाडा मालकांनी ती पूर्ण केलेली आहे आणि आज ऐतिहासिक क्षण आहे आमच्यासाठी. आज मथुर आणि बकासुर आज गटपास झाला, खूप आनंदाचा क्षण आहे आमच्यासाठी. आणि आम्हाला काही अपेक्षा नाही, फक्त जी फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांच्यासाठी पळायचं होता एकत्र, आज पळून झालेला आहे. बाकी एक नंबर मारणं का काय करणं ते त्याच्यातला काय तेवढा आमच्यासाठी काही विषय नाही आहे.
म्हणजे थोडक्यात नाही का म्हणायचं जे त्यांचे फॅन्स आहे त्यांचं समाधान करण्यासाठी तुम्ही गाडी पळवली म्हणायचं.
हो, गाडी पळवली नाही, याच्या पुढे पण पळणार.
गो हां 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 कसं असेल याच्या पुढचं नियोजन कसं असेल, काय सांगशाल?
काय नाही, नियोजन प्रत्येक टायमाला जसं असतं तसंच. जेवढं गोरगरीब जनता आहे, प्रत्येकाचे गोरगरीब गाडा मालक असतील त्यांच्या दावणीत त्यांच्या बैलासोबत ज्याचा पळेल त्याच्यासोबत मथुर पळणार.
हां, काय होतं दादा, आता समजा तुमच्याकडे मथुर एवढा पळतोय पण भरपूर लोकांचे नंदी असेल का नाही का टॉपमध्ये पळतात, पण ते एवढं नाही का समजा एखाद्या बैलावरती प्रेम असतं. आता मथुरवरती जवळजवळ सगळ्या महाराष्ट्राचं प्रेम आहे किंवा भारत देशाचं प्रेम आहे.
हो,
तुम्ही जी लोक येतात त्या प्रत्येकाला रिस्पेक्ट तुमच्याकडून भेटतो, त्याच्यामुळं तुमच्यावरती लोकांचं प्रेम वाढत चाललंय, त्याबद्दल काय सांगशाल? कारण भरपूर लोकांची बैल पळतात पण लोकांचं प्रेम त्यांना भेटत नाही.
सदैव लोकांसाठीच आणि जनतेसाठीच जगायचं आहे आपल्याला आणि कोणत्याही प्रकारचा स्वार्थ नाही आपल्याकडे.
हम्म
त्याच्यामुळे आपण आपल्या नंदीसोबत प्रामाणिक राहिलो, जनतेसोबत प्रामाणिक राहिलो तर नक्कीच यश प्राप्त होतो आणि प्रत्येकाचा प्रेम आणि प्रत्येकजण आपल्याला मान सन्मान देत राहतो.
हम्म म्हणजे बरोबर आहे, आपण प्रत्येकाला रिस्पेक्ट दिला तर आपल्याला.
आपल्यात ती क्षमता पाहिजे, चांगलं वागायची, प्रामाणिक बोलायची, प्रामाणिक राहायचं.
हां
आज बघा आपल्या बाजूला सोन्या ड्रायव्हर आहे, त्या सोन्या ड्रायव्हरनी आपली गाडी जे पेडगावचं मैदान आहे ते सातेवाडीच्या नावाने पळालं होतं, सातेआईच्या नावाने, तर तेव्हा एक नंबर केला होता.
हम्म हम्म हां हम्म
पण फर्स्ट टाईम प्रत्येकाचा आपल्याला दोष असायचा, बिनजोडला पळतो तीन फेरे पळवून दाखवायचा.
हम्म
तेव्हा सोन्या ड्रायव्हरने अखंड महाराष्ट्राचे आणि अखंड जनतेचे प्रेम मिळवला होता ती गाडी पळून.
हम्म हम्म
तशी गाडी मी बघितली नाही अजून पळताना, म्हणजे तिन्ही फेरे एकदम फुले टॉपमध्ये पळते, गट सेमी फायनल, म्हणजे पब्लिकने तर पब्लिकने आतून तर आतून जिथून भेटली तिथून गाडी एकदम टॉपमध्ये पळवली.
हां हां हम्म हम्म टॉपमध्येच फुल स्पीडनेच. हां हां हम्म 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 थोडक्यात सोन्या ड्रायव्हरने मथुर तीन फेऱ्यात सक्सेस केला असं.
हा, सोन्या ड्रायव्हर खूप जवळचा आहे माझ्या, कारण की मला कधी कॉल आठवणीकरिता करत राहतो, मी त्याला कॉ कॉल करत राहतो.
हां हम्म हम्म
एक प्रेम आहे प्रत्येक ड्रायव्हरवरचा.
आता मथुर आणि बकासूरकडे येतो, तर गाडी कशी पळाली आज पहिल्यांदा ते सांगा.
गाडी खूप चांगली पळाली.
हम्म.
अ, फक्त एवढाच का हां ड्रायव्हरांनी गाडी खुली हाकलली पाहिजे, अ, म्हणजे हातात नाही बैलं ठेवली पाहिजे, दोन्ही पण बैलं.
हम्म. हम्म, हम्म.
हां, मग अजून अ, चांगली गाडी पळायला बघायला भेटेल आपल्याला.
हम्म, हम्म, हम्म.
रेग्युलर दोन्ही बैलांवर हात चालवले ना, दोन्ही बैलं एकामेकाला चढदोड पळणारे आहेत, मग त्याच्यामुळे.
हम्म. हम्म.
आणि मैदान फार शॉर्ट आहे, मैदान थोडासा लांब पाहिजे होता, अजून मजा आली असती पळताना बघायला.
हम्म, हम्म. मग पल्ला थोडा मोठा पाहिजे होता तुमचं म्हणणं.
पल्ला शॉर्ट आहे खूप.
हां हां हां. तर बिनजोडला कशी पळ, काय वाटते तुम्हाला ही गाडी बिनजोडला कशी?
बिनजोडला खूप जोरात, बिनजोडला कोणालाच गावणार नाही.
कारण हां हां कारण आजला कडेला गाडी होती, एक नंबर स्पीड लागली गाडीला. तर बिनजोडला काय होतं आता पब्लिकचा दाब असतो आणि मथुर पब्लिकचं भिताडच आहे. तर आता बा बकासूर पण डावीली,
एक एक हां हम्म.
मथुर पब्लिकचं भिताडच आहे, पण आता बकासूर सुद्धा डावीने म्हणजे नाही का आतापर्यंत डावीने त्याची गाडी कोणच मारू नाही शकलं. तर ही गाडी बिनजोडला तुमचं मत कसं आहे मुंबईमध्ये किंवा कशी पळेल काय सांगशाल?
चांगली गाडी पळेल, पण अ, मुंबईची पब्लिक खूप दाट असते.
हम्म.
अ, घाटावरती तेवढा काही फरक पडत नाही, अ, पण मुंबईमध्ये डायरेक्ट आडवे होतात. अ, मुंबईचे दोन गट असतात. बिनजोड म्हणजे असं असतं का कोणताही अ, व्यक्ती अ, कुठेही घुसू शकतो, मग त्याला कोणत्याही गोष्टीमध्ये अ, बोलत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्याच्यामुळे बैलांना पळायला विचार पडतो, नक्की मला पळायचं कुठून आहे असं होतं.
हम्म, हम्म, हम्म.
आता आपल्याकडे तास पाडलेले असतात, तिकडे तास बीस म्हणजे तास पाडून सुद्धा कधी कधी तास पण नाही दिसत, अशी अवस्था असते.
हां. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे थोडक्यात मुंबईला पब्लिकवर कंट्रोल नाही ना.
नाही, कंट्रोल नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पब्लिकच्या मुळे भरपूर गाड्या हरतात सुद्धा. चांगले चांगले पळणारे बैल पळत नाही तर आज लखनची गाडी पडली, लखन काय पडणार आहे का?
ड्रायव्हर हम्म, हम्म, हम्म. हां,
हां, ड्रायव्हर पण हुशार लागतो, ड्रायव्हर चांगला लागतो त्यासाठी.
मुंबईत मुंबईत नुसते बैल पण पळून फायदा नाही म्हणायचं, सगळ्याच गोष्टी चालाखीने केल्या पाहिजे.
चालाकीने केले अं, म्हणजे कंटिन्यू हात चालू ठेवायला लागतात आणि अं, कुठेच इकडे तिकडे बघून नाही जमत.
हम्म, हम्म. आता आमचे सहकारी शांडे दादा आहे, त्यांनी तुमची मुलाखत बकासूर पाशी घेतली, आम्ही पाहत होतो म्हणजे नाही का एवढं मन मोकळेपणाने दुस दुसऱ्याच्या बैलाबद्दल बोलणं त्यासाठी मन खूप मोठं लागतं. तर काय सांगशाल बकासूरबद्दल काय सांगशाल?
बकासूरबद्दल काय बोलू तेवढं कमीच आहे, कारण की रेकॉर्ड ब्रेक करणारा नंदी आहे, त्याच्यामुळे ब जे सत्य परिस्थिती आहे ते बोलायला काय हरकत नाही आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कारण की माझा अतिशय नंदींवर प्रेम असतो, प्रत्येक नंदींवर प्रेम असतो.
हम्म.
विरोधक अ, अ, त्यांचे अ, पाठीमागचे लोक असतील, पण ते नंदी नाही आहे माझ्यासाठी, ते नंदी माझ्यासाठी देव आहेत.
हम्म. हम्म, हम्म,
त्याच्यामुळे अ, बकासूर असा आहे का म्हणजे बकासूरच्याबद्दल तोडत नाही.
हम्म.
आणि अ, मोहिलसुद्धा आहे, अतिशय प्रेमालू आणि मायालू मुलगा आहे आणि गाडा मालक आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यामुळे तो मला कधीही म्हणजे एकदम मोठ्या भावासारखा एक आधीपासून कुठेही दिसू दे दादा दादा, म्हणजे त्याच्यावर पण प्रेम आहे माझा ना माझा पण त्याच्यावर प्रेम आहे, असं काहीच विषय नाही आहे.
हम्म.
आणि खूप आनंद वाटला आज बकासूर त्याचे जसं मन्या अ, त्याचे ब रेकॉर्ड हां अ, तोडायचा, तसं आज बकासूर बकासूरचे रेकॉर्ड तोडतोय.
रेकॉर्ड तोडत होता. हां हां. हम्म, हम्म.
म्हणजे एक अ, अ, वेगळ्या दृष्टिकोनाने असं बघायला गेलं का म्हणजे रेकॉर्ड ब्रेक मैदानं मारतोय बकासुर, मग त्याचा उल्लेख अखंड इतिहासामध्ये, अखंड महाराष्ट्रामध्ये, अखंड देशभर झालाच पाहिजे.
हम्म हम्म हम्म.
आणि असा नंदी आहे तो का सगळ्यात वेगळा नंदी आहे, अवतार महा महादेवाचा अवतार आहे एक प्रकारे.
अं, पण दादा कसं होतं आता मथुर आणि बकासुर हे दोन्ही नाही का, अं, आता तुमचं मालकाला मालकांचं तर काहीच विरोध विरोध नाही, पण फॅन्स फॉलोअर्समध्ये नाही का वेगवेगळे चर्चा किंवा हां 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 त्या त्यांना काय सांगशाल ह्याच्यात?
संपला ना आता, चर्चा नाही राहिली ना विरोध नाही राहिला, आता एकत्र आले सगळे. त्यांना आता सांगायचं काय, आता करून दाखवलं, आता त्यांना समजलं पाहिजे बकासुर मथुर एकत्र आला, हा मोहिल राहुल पाटील एकत्र आला, मग आता राहिलाय काय?
हम्म. हां
वाद संपले, वाद मिटले, वाद नव्हतेच तरीसुद्धा तुम्ही एकामेकीला ट्रोल करायचे.
हां हां
आज एकत्र आले तर आनंदाचा दिवस आहे,
हां बरोबर आहे. म्हणजे नाही का आनंद साजरा करा म्हणा थोडक्यात.
आनंद साजरा करा, दिवाळी बनवा दोन्ही फॅमिली कुटुंबांनी, फॅन फॅमिली कुटुंबांनी.
हां हां हम्म, हम्म, हम्म. अं, पण आता मथुर आणि बकासुर आज एकत्र पळाले, काय होतं आता ह्याच्यात भरपूर क्षेत्र मोठं आहे आपलं बैलगाड्याचं, पण लोकांना अशी धडकी पण भरलेली आहे. तर ही गाडी जर एकत्र पळाली तर अजून काहीतरी म्हणजे बकासुर इतिहास करतोय किंवा मथुर आपला इतिहास करतोय, पण हे दोघं जर एकत्र पळाले तर याच्यातून अजून काहीतरी वेगळा इतिहास अं, निर्माण होईल. काय सांगशाल त्याबद्दल?
फाटी लांब असती तर खरोखर माझ्या हिशोबात मी तर छाती टोकपणे बोललो असतो, मग मग इतिहासच घडवला असता.
हां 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 हां
फाटी खूपच शॉर्ट आहे, त्याच्यामुळे पायाचा रान जेव्हा येतोय आपले नंदींचा तेव्हा फाटीच संपून जाते.
हां म्हणजे थोडक्यात आदतला जे अं, पल्ला आहे तो पल्ला इथे राहिला मग.
पल्ला खूप शॉर्ट आहे, एवढा शॉर्ट नाही पाहिजे, कारण की जो आपला ठरल्याप्रमाणे हजार फूट अकराशे फूट तो पल्ला पाहिजे, हा पल्ला नऊशे फूट आहे.
हां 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 हम्म. हां हां आता बाकी काय सांगशाल कसं म्हणजे मथुरचं वगैरे आता पावसाळा चालू आहे, बिनजोड मुंबईच्या बंद झाल्यात, तर कसं नियोजन वगैरे काय
आता तीस तारखेला आहे ना मोठी बिनजोड फलटणला, तिथे बघायला भेटेल बिनजोडला पलताना मथुरला.
फलटणला? हम्म, हम्म, हम्म. अं, आता दादा कसं होतं मथुर आता बरंच जवळजवळ पाच सहा वर्ष झाले तुमचं नाव गाजवतोय, तर आता पुढं कसं मथुरचं किंवा मथुर नंतर कोण आहे आता काय काय सांगशाल?
मथुर नंतर कोणच नाही, मथुर मथुर आहे.
हां <laughs> नाही पण आता तुमचं नाव चालवायला आता समजा मथुर कधीतरी हां बस याच्यातच समाधानी म्हणायचं.
माझं नाव जे चालवलं आहे त्याच्यात मी खुश आहे, याच्या पुढे काही अपेक्षा नाही, समाधान आहे.
आता काय म्हणायचं नाही का?
पुढे पलेल कुठला नाही पलेल, पण माझा मथुर जोपर्यंत माझ्यासोबत आहे, पलो नाही पलो मथुर मथुर आहे.
हां हम्म. फॅन्स बरोबर तुमची कनेक्टिव्हिटी अशीच राहणार आहे का भविष्यात?
भविष्यात काय मरेसपर्यंत असाच राहील, काय नेणार आहे वरती.
हां <laughs>
फॅन लोकांनी दिलेली आशीर्वाद, फॅन लोकांनी दिलेला प्रेम, प्रतिसाद, एवढाच आपण त्याच्यातच खुश आहे, आपल्या बाकी काय अपेक्षा नाही आहे.
हां हां सगळं पूर्ण केलंय मथुरने म्हणायचं.
हां, होती इच्छा अपेक्षा, ती पण आज पूर्ण झाली.
काय सांगशाल हो दादा, कारण काय होतं आता इथून मागचे दिवस आठवले तर काय सांगशाल, कारण आता तुम्ही बरेच म्हणजे वर्षापासून या क्षेत्रात आहे, तर मथुर आल्यापासून काय बदल झाला किंवा काय?
क्षेत्रामध्ये मी लहानपणापासून या क्षेत्रात आहे, याच्या आधी पण मी भरपूर पन्नास साठ नंदी घेतले होते, पळाले दोन नंबर तीन नंबरमध्ये, पण तेव्हा घाटावरचा तेवढा छंद नव्हता इकडे यायचा.
हां हां
पण मथुरने घाटसुद्धा गाजवला आणि इकडं सुद्धा गाजवलं.
आता कधी असं वाटतं का मथुर इकडे लवकर उतरवला असतं तर अजून लवकर मी पॉप्युलर झालो असतो किंवा काय?
हो, पॉप्युलर व्हायचं काही एक टायमिंग असतं ना, आपल्याला एवढं काही पॉप्युलर नाही व्हायचं, आपल्याला लोकांचे मनं जिंकायचे आहेत.
हा, तोच विषय आहे ना, मन जे जिंकण्यासाठीच आपण तसं वा तुम्ही तसं वागताय, सगळ्यांबरोबर फ्रेंडली राहताय, त्याच्यामुळे लोक तुमच्या मागे येतात.
पॉप्युलर होऊन काय करायचं? हां, पॉप्युलर हा शब्द भाऊ चांगला नाही वाटत.
<laughs>
काय होतं माहिती आहे का, आपला एक प्रामाणिकपणा आणि आपला चांगलेपणा.
हां
आज बघा, हा लाडू बैल आहे, लाडू नंदी आहे, आज गोरगरिबाचा आहे.
हां हां
आज आम्ही त्यांच्याजवळ मुलाखत घेतोय, त्यांना एक त्यांच्या मनाची इच्छा होती का आमच्याजवळ येऊन तुम्ही फोटो काढावं, बसावं.
त्यांचं हां हां हम्म, हम्म, हम्म.
मग हे सगळं प्रेम असतो.
जपलं पाहिजे हे सगळं.
मग हे सगळं आपण कुठे कोणत्याही प्रकारचा इगो घमंड न ठेवता आपण एक गाडा मालक म्हणून एक मस्त एकदम खुले मध्ये एकदम चांगलं जगलं पाहिजे, आपण चांगलं राहिलं पाहिजे असं.
बरोबर आहे ना. आज मथुर आहे म्हणून तुम्हाला सगळा महाराष्ट्र ओळखतोय.
हा, नाही तर आपली अवकात झिरो आहे.
हा, नंदी आहे तर आपण आहे, नाही तर काही अर्थ नाही त्याला. तर मित्रांनो, चांगली अशी मुलाखत दिली दादांनी आणि एकदम परखड मत <laughs> त्यांचं जे काय त्यांनी मांडले. तर मुलाखत कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. धन्यवाद.